अकथ कथा हे ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर यांचे पुस्तक आजपासून आपण चालू करतो आहोत. या पुस्तकाच्या ब्लर्बवर लिहिलेले आहे, कायद्याचा तारतम्याने वापर करणं हेच स्त्रीच्या आणि समाजाच्या अंतिम हिताचं नाही का? कायदा कोणत्याही परिस्थितीत स्त्रीच्याच बाजूने उभा राहतो हा भ्रम स्त्रियांनी मनातून काढून टाकायला नको का? सर्वसामान्य ज्ञानाचा आणि एकूणच सक्षमतेचा अभाव, मानसिक स्थिरता आणि धैर्याचा अभाव स्त्रियांपुढे अडचणींचा डोंगर उभा करत नाही का? परस्पर संबंधातील तेढ आणि आर्थिक, भावनिक आणि समाजातील स्थान या सर्वांबाबत पुरुषांवर अवलंबून असणाऱ्या स्त्रियांमध्ये आत्मसन्मानाची जागृती होण्यासाठी स्त्रियांनी स्वतःहून कायदा समजून घेणं हाच पर्याय नाही का? या सनातन मुद्द्यांना अधोरेखित करणाऱ्या आजूबाजूला तुमच्या आमच्या नातेसंबंधात, मित्रपरिवारात घडत असणाऱ्या, घडत आलेल्या पण कधीही कथन न केलेल्या या अकथकथा.